नमस्कार, Shubhangi Creationमध्ये मी दाखवणार आहे शिवानीचं आता काकण बांधतात ना, तिथली गाणी वगैरे दाखवणार आहे. आणि अगोदर जाऊया तिथे काय काय चाललंय ते बघूया. चला आता जाऊया. आणि मला पण निघायचं आहे आता, पटकन निघायला घेते आणि मग तुम्हाला पुढची व्हिडिओ दाखवते. आज काकण बांधतात ते गाणी ती आणि लग्नाची अशी एक व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. चला आता जाऊया. हो, काय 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 खाल्लं, काय काय खाल्लं?
ताई जेवल्या नाही, ताई जेवल्या नाही. हा, आज मी सकाळ सकाळ कांदा भजी केली, ती खाल्ली. त्याच्यानंतर आम्ही एक छान आवासला गोल राऊंड मारला, दूध घेऊन आलो आणि आता मी छान छान वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटं घेतली आहेत छोट्या छोट्या बाळांसाठी. दोन बाळं घरी आहेत, त्यांच्यासाठी छान कॅडबरीज आणल्या, त्यांनी ते एन्जॉय केल्या तोडून फोडून बस. आणि आता दुपारचं जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, मग पार्लरमध्ये जायचं आहे.
हो काय,
पार्लरमध्ये जाऊन तयार होणार छानपैकी आणि मस्त लग्न एन्जॉय करणार. आता जस्ट तिकडे काकण बाशिंगचा कार्यक्रम चालू आहे, तो आपण एन्जॉय करूया.
चला जाऊया आपण, चला.
चला.
मामाई काकण ओयेरी, मामाई काकण ओयेरी, बाकीचे डाव्या हाती, बाकीचे डाव्या हाती, काकण बांधियेरी, काकण बांधियेरी.
लोण लोखंड सोन्याचं काकण.
भाचे भाचे काय शोधतस?
लोण लोखंड सोन्याचं काकण.
भाचे भाचे काय शोधतस?
लोण लोखंड सोन्याचं काकण. लोण लोखंड.
गाणे गा तुम्ही तोपर्यंत, गाणे गा तोपर्यंत.
या इकडे बसा. जिरा आहे.
मला नाही येत गाणं.
बरं काय करू? जिरं काढू.
हा, जिरं जिरं टाकून काढ.
नंतर ते घे. बाकीचं रुमालात घे.
तुम्हाला
असं कशाने?
पुढे
हा, पेढा
आता मामा नाव घे, मामी नाव घे.
ए योगिता, योगिता पाच वेळा बोल. अडकवलं.
हे तुझ्या.
बोल पटकन.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून, प्रशांतचं नाव घेते, सगळ्यांचं मन राखून.
ए प्रशांत तू घे, प्रशांत तू घे.
भाजीत भाजी मेथीची, योगिता माझ्या प्रीतीची.
श्रीमती सुरेखा वकै शंकर बाळकृष्ण राणे यांची नात आणि श्री राजू शंकर राणे व सौ रश्मी राजू राणे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार मुक्काम पोस्ट आवास, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड ची सौका शिवानी.
Hello check, hello. शुभमंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका.
क्षिप्रा वेत्रवती महा पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू तसे लोचनी भावंडास विसरू नको तू मुली जाशी पतीच्या घरी रागाने नम्रता जा सुखाने दिल्या घरी तू मुली जा सुखाने रहा शुभमंगल सावधान.
आणि नंतर फोटो पण काढ.
बोलताय काही?
काय बोलू आता? माझं छोटंसं चॅनल आहे Shubhangi creation. तुमच्या मुलाला बोलले त्या दिवशी आलेलं सिद्धीच्या इथे सुनेचं होतं ना, काय मेकअपसाठी आलेली सिद्धी.
वेट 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 वेट, आता योगेश ये मागे पटकन.
हळू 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 हळू, बस, थांब थांब थांब.
झालं.